नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपल्याला यूट्यूब चॅनलची माझी फर्स्ट ऑर्डर रोहिणीताई आहेत, त्यांनी मला यूट्यूबला मेसेज केला होता. त्याच्यावरून त्यांनी मला इन्स्टाला डायरेक्ट मेसेज केला आणि त्यांनी माझ्याकडून काही सॅम्पल पीसेस घेतलेत जे त्यांना पाहायचे होते. तर त्यांनी मला ही ऑर्डर केली होती, ते मी तुम्हाला दाखवते त्यांनी मला काय काय ऑर्डर केली होती ती. सगळ्यात पहिले तर हा पहा, हा सुंदर असा हेअरबँड त्यांनी मला करायला सांगितलेला. साईज याची एवढी मोठी आहे, ही पहा. याची व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर पोस्ट करणार आहे. हे खाली असे मी बांधण्यासाठी इथे फुलांच्या पाकळ्या केल्यात, पहा. हा सुंदर असा हेअरबँड मी केला. त्याच्यानंतर याच्या व्हिडिओ मी पोस्ट केलेल्या आहेत आपल्या चॅनलवर. हे आपण मी जसं सांगितलेलं दिवा ठेवण्यासाठी, देव ठेवण्यासाठी, समई पण याच्यावर राहू शकते. जवळजवळ अर्धा इंच हा मधला बेस आहे. यातले मी त्यांच्यासाठी हे दोन पीस केले होते येलो आणि रेड कलरमध्ये. त्याच्यानंतर त्यांनी हे एक मला सांगितले होते, हे पहा, याची अशी डिझाईन आहे. याची देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. त्याच्यानंतर हे मी छोटे छोटे दोन टी कॉस्टर केलेले त्यांच्यासाठी येलो आणि रेड कलरमध्ये त्यांनी सांगितले होते मला. सनफ्लॉवरच्या आकाराचा एक टी कॉस्टर केला होता मी, हा पण खूप सुंदर वाटतोय, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हा एक टी कॉस्टर केला होता. त्यांनी चार वेगवेगळ्या प्रकारचे मला टी कॉस्टर करायला सांगितलेले. हा एक टी कॉस्टर मी केला होता. नंतर आपला हा दिवा स्टँड, मेणबत्ती स्टँड म्हणजे हा एक त्यांनी मला सांगितला होता एक बनवून पाठवा म्हणून, हा पण मी केलेला. याची देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेली आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन हे देखील पाहू शकता मी कसं केलं आहे ते. हे छोटंसं कमळाचं फूल सांगितलं होतं त्यांनी मला करायला. हे पहा, हे मी छोटंसं असं एक कमळाचं फूल केलं आहे. त्यानंतर हे दोन आपले रबर बँड व्हाईट आणि येलो कलरमध्ये हे दोन मी रबर बँड केले होते. याचीही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेली आहे, जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता. नंतर मी या दोन वेण्या केल्या होत्या. हे पहा, या दोन वेण्या केल्या होत्या मी व्हाईट आणि ऑरेंज कलरमध्ये. आता हे मी एक हे वॉल हँगिंग त्यांना करून दिलेलं, फ्लावर बकेटवरती केलेलं आणि हे खाली मी छोटंसं फ्लावर पॉटसारखं केलं होतं आणि वरती हे मी बांधून त्यांना एक वॉल हँगिंग म्हणून करून दिलं होतं हे. तसंच या सगळ्या प्रोडक्टबरोबर हे सुद्धा एक मी त्यांना केलं होतं. हे म्हणजे त्यांना असं शोपीस म्हणून ठेवण्यासाठी हवं होतं. हे पहा, असं एक शोपीस म्हणून त्यांना ठेवण्यासाठी हवं होतं. हे पण फ्लॉवर बकेट आणि हे फ्लॉवर पॉट. ह्या फ्लॉवर पॉटची व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केली आहे, तुम्ही तिथून हे पाहू शकता हे कसं बनवायचं ते. आणि त्यालाच मी यावरती 3 साखळ्या बांधून हे वॉल हँगिंग केलं होतं. हे पहा, हे सुंदर असं वॉल हँगिंग केलं होतं. तर thank you रोहिणीताई. या सर्व वस्तू मी त्यांना आता डिस्पॅच करणार आहे. तर मला नक्की सांगा तुम्हाला या माझ्या वस्तू कशा वाटल्या, कलर्स कसे वाटले. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.